राष्ट्रवादीच्या शंतनू कुकडेवर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी Congress पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाचा राज्य उपाध्यक्ष शंतनू कुकडे याच्यावर बलात्कार आणि बाललैंगिक अत्याचाराअंतर्गत गुन्हा दाखल झालाय. त्याला पुणे पोलिसांनी अटक केली आहे. पुण्यातील समर्थ पोलीस ठाण्यामध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. शंतनू कुकडे याचा पुणे कॅम्प परिसरामध्ये आलिशान बंगला आहे. या बंगल्यामध्ये तो गरजू विद्यार्थ्यांसाठी राहण्याची सोय करतो आणि त्यांच्यावर अत्याचार करत असल्याची बाब समोर आली. दरम्यान शंतनूला परदेशातून पैसे येत असल्याचा आरोप रवींद्र धंगेकरांनी केलाय.
त्याने त्या जे महिला आहे त्याचे बरोबर जे आहे ते अनैतिक संबंध जे आहे ते ठेवले आणि हा इन्फॉर्मेशन जसंही आमच्याकडे प्राप्त झाली, आम्ही समर्थ पोलीस स्टेशनला एकावन्न दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस त्याचे कलम चौसष्ट दोन जे एम पंच्याहत्तर दोन तीनशे एकावन्न दोन आणि त्याचबरोबर पॉक्सोचे कलम आठ बारा आणि सतरा लावून गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहे आणि पुढचा तपास जे आहे ते चालू आहे.
ज्या लहान लहान मुली आहेत ज्यांना आर्थिक व्यवस्था नाही आहे, शिक्षण कमी आहेत आणि एक असं गोंडस एन जी ओ चालून त्या मुलींना त्या ठिकाणी आणून ठेवणं आणि त्यांच्याशी अनैतिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न क करणं अशा अनेक त्याच्या तक्रारी आता पोलीस स्टेशनला यायला लागल्यात. आणि तो आल्यानंतर त्याच्यामध्ये त्या मुलींना मग आम्हीच दाखवायचं, त्यांना तिथं ठेवायचं. नंतर त्या ठिकाणी अनेक राजकीय लोकांचा आणि अनेक पोलीस अधिकारी असतील किंवा एक शासकीय अधिकारी असतील त्यांचा त्या ठिकाणी वावर होता, अशा तिथल्या नागरिकांनी माहिती काल आम्हाला दिली.
Zee चोवीस तास.